जय शिवराय, जय भीम, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आहे satara शहरामध्ये. satara शहर छत्रपती छत्रपतींचं शहर. satara अगदी ऐतिहासिक नगरी आहे आणि विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं शिक्षणसुद्धा, प्राथमिक शिक्षणसुद्धा इकडे झालं आहे. त्यांचं पुरातन म्हणजे जुनं घरसुद्धा लहानपणीचं ते इकडेच राहायचे, तर ते घरसुद्धा आपण पाहूया. त्यानंतर त्यांचं विद्यालय जिथे ते शिकायचे ते सुद्धा पाहूया. माता भीमाईंचं स्मारक पाहूया, त्यांचं समाधिस्थान पाहूया. तर हे सगळं आज होणार आहे. म्हणजेच आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निगडीत साताऱ्यातील सर्व जागा पाहूया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आपण येऊन पोहोचलो आहोत ऐतिहासिक नगरी satara येथे. हे आहे satara शहराचं मध्यवर्ती बस स्थानक. इथनं पुणे satara किंवा कोल्हापूर satara किंवा महाराष्ट्रभरातून अनेक जिल्ह्यातून अनेक शहरातून बस उपलब्ध आहेत. आता आपण निघूयात आणि विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आठवणीतलं satara शहर पाहूयात. चला तर सर्वप्रथम आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बालपणीच्या घरी जाऊयात. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सुभेदार रामजी मालोजी सकपाळ हे लष्करी सेवेतून निवृत्त झाल्यानंतर ते दुसऱ्या नोकरीसाठी satara येथे आले. त्यांनी लष्कर कॅम्प अर्थात satara शहराजवळील सदर बाजार या भागात खेड ग्रामपंचायतच्या हद्दीत सर्वे नंबर एकशे चौपन्नमधील तीन एकर बावीस गुंठे जमीन म्हणजे त्या काळामध्ये सरकारने त्यांना राहण्यासाठी इनाम म्हणून दिली होती. त्यामुळे सदर बाजारमधील पारसी अग्यारीच्या समोरील सर्वे नंबर एक मधील इमारतीमध्ये रामजी बाबा आणि माता भीमाई बाबासाहेबांचे आईवडील बाबासाहेबांसोबत मग त्यांच्या भावंडांसोबत ते इथे राहू लागलेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बालपणीच्या घरी येऊन आपण पोहोचलो आहोत. बघा, खूप सुंदर हा वाडा आहे. अगदी बघा बांधकाम बघा, अगदी ब्रिटिश काळातलं बांधकाम आहे आणि एक सुंदर झाड आहे तिकडे. हा जो वाडा आहे हा ब्रिटिश काळातलाच वाडा आहे. याला सध्या तरी आंबलेंचा वाडा असंच म्हणतात, पण तुम्ही अधिक अगदी सदर बाजारात आलात आणि कोणालाही विचारलं तर बाबासाहेब कुठे राहतात तर तुम्हाला इथेच आणून ते सोडतील. अनेक बाबासाहेबांच्या लहानपणीच्या आठवणी या वाड्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. कारण बघा, अठराशे शहाण्णवमध्ये बाबासाहेबांचे वडील इकडे सातारामध्ये दुसऱ्या नोकरीसाठी आले होते. अठराशे एक्क्याण्णवला बाबासाहेबांचा जन्म महू येथे झाला. अठराशे चौऱ्याण्णवला त्यांचे वडील सेवानिवृत्त झाले लष्करी सेवेतून आणि मग ते आधी त्यांचं कुटुंब आधी दापोली कॅम्प दापोलीमध्ये तिकडे येऊन राहिलं काही काळ आणि मग अठराशे शहाण्णवमध्ये ते इकडे सातारामध्ये आले. इथेच एकोणीसशेला म्हणजे सात नोव्हेंबर एकोणीसशेला बाबासाहेबांनी श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह हायस्कूलला प्रवेश घेतला पहिलीमध्ये. तर त्यांची शाळासुद्धा इथेच आहे, ती मी तुम्हाला दाखवतो. इथेच माता भिमाई किंवा बाबासाहेबांची आत्या मीराबाई किंवा त्यांचे बंधू, त्यांच्या भगिनी हे सगळे लहानपणी इकडे राहत असतील. बाबासाहेब इथूनच शाळेला जात असतील, त्यांचे वडील त्यांना वेगवेगळ्या गोष्टी सांगत असतील, इथेच ते खेळत असतील. अगदी सुंदर याचा परिसर आहे आणि खूप मोठी जागा आहे खरं तर ह्या वाड्याची. आता सध्या या वाड्याला आंबलेंचा वाडा असं म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर हेच आहे बाबासाहेबांचं साताऱ्यातील लहानपणीचं त्यांचं अगदी सुंदरसं आठवणीतलं त्यांचं हे घर. बघून घ्या सगळ्यांनी, सुंदर असं घर. आता इथनं आपण त्यांच्या शाळेमध्ये सुद्धा जाऊयात, तेही मी तुम्हाला दाखवतो. सोबतच आपण बाबासाहेबांच्या आई माता भिमाई यांच्या समाधीस्थानाकडे जाऊया. माता भीमाईंचं अठराशे शहाण्णवला निर्वाण झाला, तेही इकडेच झालं. अठराशे शहाण्णवला त्यां त्यांचं निर्वाण मस्तकशूळ या आजाराने झालं. तर त्यांचं समाधीस्थानसुद्धा मी तुम्हाला दाखवतो. त्याचबरोबर अठराशे शहाण्णवला त्यांच्या मामांचं म्हणजे शंकररावांचं सुद्धा निर्वाण झालं, तर तेही साताऱ्यातच झालं. तर ह्या सगळ्या ह्या सगळ्या जागा आहेत. अठराशे चौऱ्याण्णवला जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचे वडील निवृत्त होतात तेव्हा त्या आधी ना कॅम्प दापोली म्हणजे दापोलीला, रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली इथे ते येऊन राहिले आणि त्यानंतर अठराशे शहाण्णवला फायनली ते satara येथे येऊन पोहोचले. साताऱ्यातलं एक आठवण मला आहे, वेटिंग फॉर the विजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. जसं ते ते जे पहिल्यांदा रेल्वेमध्ये बसतात साताऱ्यातून ते कोरेगावला जातात, तिथनं ते I think Koregaon हां कोरेगावचीच जर्नी त्यांनी सांगितलेली आहे की कसं त्यांचे हाल होतात तिथे पोहोचेपर्यंत, पाणी मिळत नाही म्हणून. सो तेही गोष्ट तुम्ही ऐकली असेलच, तेही सगळं इथलंच इथले निगडीत आहे. आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घराच्या अगदी समोर, सदर बाजारच्या समोर, हे खरं तर हेमलता पाटील उद्यानाच्या अगदी जवळ आहे. इथे ना अगदी सुंदर अशी पारसी अग्यारी आहे. नाव आहे बाई नवाजबाई खान पारसी अग्यारी. एकोणीसशे अकरा
खूप जुनी आहे.
satara नगरीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक आठवणी आहे, बालपणीच्या तर खूप. सध्या मी आहे जरंडेश्वर नाक्याकडे आणि इथे एक वृक्ष आहे भलं मोठं, त्याच्याच अगदी समोर या भागामध्ये इकडे खाली जर तुम्हाला दिसत असेल तर अगदी भव्य असं बांधकाम दिसतं आहे. बघा, अनेक खांब दिसत आहेत. तर इथेच आहे माता भिमाई यांचं समाधीस्थान. हे स्मारक होतं आहे खरं तर, तिकडे अगदी मध्यभागी त्यांचं समाधीस्थान आहे. आपण तिकडे जाऊयात आधी. इकडे भरपूर झाडे आहेत आणि अठराशे शहाण्णवला जेव्हा बाबासाहेब अगदी लहान होते तेव्हा माता भिमाई यांचं मस्तकशूळ या आजाराने निर्वाण झालं. त्याच्यानंतरच्या काळात त्यांचा सांभाळ त्यांच्या आत्या मीराबाई यांनीच केला. इकडे समाधीस्थानाकडे आपण जाऊया. याचं बांधकाम अनेक वर्षापासून होतच आहे. हे अगदी पूर्ण व्हावं आणि भलं मोठं स्मारक इथे राहावं. बाबासाहेब जेव्हाही satara नगरीमध्ये यायचे ते इथेही यायचे. ही जागा जुन्या काळातलं स्मशानभूमी आहे आणि तेव्हा इथे भरपूर झाडे होते, मेघडंबरीही होत्या. नंतरच्या काळामध्ये इथे समाधीस्थान बनवायचं भव्य असं म्हणून हे सगळं निर्माण होतं आहे. तर हे निर्माण अगदी लवकर व्हावं आणि खूप मोठी अशी ही स सुंदर असं समाधीस्थान इथे निर्माण व्हावं. नमस्कार करूयात आपण, वंदन करूयात. बघा, इथे आहे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आई माता भिमाई यांचं हे समाधीस्थान. त्यांचे मामा शंकरराव यांचं सुद्धा इथेच निर्वाण झालं आहे, त्यांचीही हीच निर्वाणभूमी आहे. तर या दोन तर या दोन्ही घटना इथेच घडल्या आहेत, त्यामुळे इथे प्रणाम करा, वंदन करा. चला आता आपण बाहेर जाऊयात. तुम्ही कधी साताऱ्यात आलात तर या ठिकाणी नक्की या आणि I hope हे लवकरात लवकर पूर्ण व्हावं, म्हणजे हे समाधीस्थान आपल्याला चांगल्या स्वरूपात पाहता येईल. दानकुल आहे आणि satara शहरात फार जुन्या जुन्या इमारती आहे. बघा, इथे पण एक खूपच सुंदर जुन्या पद्धतीची इमारत आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक आहे, त्याचं काम होतं आहे. आणि साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या जवळ मी आहे, त्याचं बांधकाम चालू आहे. आपण जाऊया आणि महाराजांना वंदन करूया, प्रणाम करूया. सो इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं अगदी सुंदर असं स्मारक आहे. आता ना सूर्य विरुद्ध दिशेला आहे, त्यामुळे ते व्यवस्थित नाही दिसत आहे. इथेच महाराजांना प्रणाम करा. हे बघा, खूपच सुंदर.
नमस्कार करा. चला आता आपण जाऊयात आणि इतर जागा पाहूयात. सो मी पोहोचलो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाकडे satara नगरीमध्ये आणि इकडे खूप सुंदर असं तोरण आहे, त्यावर त्रिरत्न आहे. आणि इकडे आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूर्णाकृती प्रतिमा, त्यांना वंदन करा. आपण satara शहरामध्ये आहोत. हे बघा, खूपच सुंदर. इकडे ध्वज सुद्धा लावला आहे, भारताच्या संविधानाची प्रस्ताविका आहे. इकडे पंचशील ध्वज किंवा धम्मध्वज असं म्हणतात त्याला, तो लावला आहे. आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बी आर आंबेडकर. काल्ला कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य शाखा satara. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रणाम करा. चला आता आम्ही ना बाबासाहेब आंबेडकर ज्या शाळेमध्ये शिकले तिकडे जाऊया. तर साताऱ्याचा हा सगळ्यात प्रसिद्ध रोड आहे श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज पथ. आणि इकडे ना समोरच श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज यांची प्रतिमा सुद्धा आहे. हे ॲक्च्युली बंद आहे आणि अगदी सुंदर त्यांची प्रतिमा आता आहे. त्यांना नमस्कार करा. आणि त्याच्याच मागे विद्यालय सुद्धा आहे जिथे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्राथमिक शिक्षण झालं आहे. हे बघा, आणि it's trust me, हे एवढे हिस्टॉरिकल साईट आहे ना, खूप सुंदर. It's like a massive राजवाडा. हे बघा, या भागातनं दिसेल तुम्हाला खूपच मोठा असा राजवाडा आहे आणि तो नंतर कन्व्हर्टेड केला आहे स्कूलमध्ये. ते तर श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह हायस्कूल, इथेच बाबासाहेबांचं प्राथमिक शिक्षण सुद्धा झालं होतं. ते तुम्ही टी व्ही सिरियल्स आणि वेगवेगळ्या गोष्टींमध्ये ऐकलं असेल, पण आज ते बंद आहे. एनिवे, मी तुम्हाला ते नंतर कधीतरी दाखवेल. आज आपण असंच satara शहर पाहतो आहोत. इकडे अगदी फळांचे सगळे विक्रेते समोरच तुम्हाला दिसतील. ही इथे शाळा आहे, या स्थानालाही प्रणाम करा. बाबासाहेबांचा जो शाळेत जाण्याचा दिवस होता त्याला विद्यार्थी दिवस म्हणूनही साजरा केला जातो. खूप सुंदर. <laughs> सो आम्ही ना इथनं नारळ घेतो आहोत, नारळ पाणी. बघा एवढे मोठे मोठे आहे. It's sixty rupees one one piece.
छान, आता निघतो आहे मी, पण आजचा अख्खा दिवस माझा साताऱ्यामध्ये गेला आहे, बाबासाहेबांच्या या शाळेकडे गेला आहे. तुम्ही या शाळेत शिकला आहात का मला नक्की सांगा. You can comment here. आता इथपर्यंत आलो आहोत ना, तर याला इथनंच प्रणाम करूयात, नमस्कार करा. चल, तर अख्खा दिवस माझा साताऱ्यामध्ये गेला आहे. आता इथे ना मी राजवाडा चौकामध्ये आहे, बाबासाहेबांच्या शाळेसमोर, आणि आता इथनं मी निघणार आहे. ही शाळाही मी पाहिली, तरी आतून नाही पाहू शकलो कारण बंद आहे. नंतर कधीतरी मी नक्की दाखवेन. बाबासाहेबांच्या निगडीत वेगवेगळे स्थानं आपण पाहिले, त्यांना वंदनसुद्धा केले. I hope तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ह्या सगळ्या जागा नक्की पाहणार, नक्की अनुभव घ्या. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. So आता मी घरी जातो आहे आणि Satara journey is incomplete without having कंदी पेढा, आणि तोही लाटकर यांच्या शॉपमधला. सो हे तुमचे पूर्वज, हा कंदी पेढा आहे आणि हा हा याला काय म्हणतात नॉर्मल कंदी पेढाचा, आणि खूपच छान लागतो हा. सो आम्ही घेतला आहे, एक पाव घेतला आहे, घरी जाऊन आता मस्त पैकी खाईल. निघतोय मी आता. निघूया.